माझं नाव भानुदास आंबोजी घुगे, राहणार भराडखेडा, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. मी 21 जून 2021ला 5 एकरमध्ये हे 309 फिमेल आणि 16 मेल असे एकूण 325 खजूरचे बहरी जातीचे झाडं लावलेले आहे. आज रोजी त्याला 3.5 वर्षे झाले. पहिलं पीक मी 2.5 वर्षात बार आला आणि 3 वर्षात माझ्या हातात आलं. आता ह्या वर्षी दुसरा बाराला सुरुवात झालेली आहे आणि ह्या वर्षी म्हणजे पहिल्या वर्षी पैसे पूर्ण फिटले, 15 लाख रुपये खर्च आला होता. आता ह्या वर्षी जवळजवळ 40 टन माल येणं अपेक्षित आहे, कारण गेल्या वर्षी एका झाडाला 30 किलोपासून तर 140 किलोपर्यंत एका झाडाला माल निघाला. ह्या वर्षी प्रत्येकी झाडाला 2 क्विंटलपेक्षा बिलकुल कमी राहणार नाही. आणि मी हे करत असताना नेटाफिमचं जे मी ठिबक केलं होतं, नेटाफिमचे शेतकी अधिकारी खोडके साहेबसुद्धा त्यांनीसुद्धा इथं व्हिजिट दिलेली आहे, त्यांनीसुद्धा हे पाहून प्रशंसा केली, त्यांनीसुद्धा धन्यवाद मानले आणि त्यांनासुद्धा ही गोष्ट पसंत पडली. तर मी निर्णय घेतला, सन्मान्य यादव साहेब नेटाफिमचे इंजिनियर यांची चर्चा केली आणि असं दोघांच्या चर्चेतून असं आलं की आपण जर वरून जर ठिबक केली, गायरोनेटचे तुषार जर बसवले तर पाणी बी चांगलं मिळन, बीज पाणी जसा पडतो आपला तसा आता मी बसवलेलं आहे तर अगदी बीज पाणी पडतो असाच सध्या चालू आहे. आणि इतकं म्हणजे जमीन भुसभुशीत झाली की तुम्ही पाहू शकता, आपण जर पाय दिला तर जवळजवळ पूर्ण पाय त्या जमिनीत जातो. याच्यामुळे एक फायदा झाला की हवेतलं नायट्रोजन, ऑक्सिजन जमिनीत मिळू लागलं. एवढंच नाही तर ह्या खजूरचे जे मुळे आहे ज्या छत्रीसारख्या पसरट आहे, 1 फुटाच्या खाली याची मुळी नाही आणि आपण ज्यावेळेस पाट पाणी देतो त्यावेळेस पाणी 2-2.5 फूटपर्यंत खाली जातं, तर पाणी तर वेस्टेज जातच जातं, पण त्याच्याबरोबर खताचा अंशसुद्धा ते मुळ्याच्या खाली निघून जातो. तर मला याचा दुहेरी फायदा झालेला आहे. एक तर पाणी कमी लागतं, जमीन भुसभुशीत होती आणि खताचा अंशसुद्धा जात नाही. याच्यापासून खूपच फायदा मला दिसून आलेला आहे. आणि त्यांचे माझ्या शेतकरी बांधवांना माझं एकच सांगणं आहे, जर आपण आपल्या शेतीत जर बगीच्यासाठी याच्यासाठी जर हे आपण बसवलं तर याच्यापासून नक्कीच खूप फायदा मिळेल. वाटल्यास आपण जवळ कुठं जवळ असेल तर येऊन पाहू शकता, खात्री करू शकता. आणि हे सगळ्यांना मला जे सहकार्य केलं याच्यापासून फायदा झाला म्हणून हे सर्व नेटाफिम इंजिनियर असेल, शेतकी अधिकारी असेल, दुकानदार याचे धन्यवाद मानतो, आभार मानतो आणि थांबतो. बस.